रामकृष्ण हरी. म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी. आता मी असं का म्हणलो, तुम्हाला अगोदर एक व्हिडिओ दाखवतो. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हीच म्हणसाल की हे खरं आहे, देव तारी त्याला कोण मारी. आता हे जे बाबा दिसताय यांचं वय बघा किती आहे. काल नाथ षष्ठी निमित्त पैठण येथे चाललो होतो दर्शनासाठी आणि जात असताना मी तर म्हणजे हे वय बघा किती बाबाचं, आणि फक्त एकच बाबा नाही तर असे कितीतरी जी मंडळी आहे वारकरी मंडळी, ते त्या भजनामध्ये इतके दंग आणि इतके गुंग झालेले आहे. काय आजार आहे. मी असं का म्हणलो की देव तारी त्याला कोण मारी, मला माहिती नाही हे म्हणणं किती योग्य राहील हे वाक्य, देव तारी त्याला कोण मारी. परंतु मी फक्त एक जणाला नाही, तिथं गेल्यानंतर अनेक जणांशी माझं बोलणं झालं आणि एक बोलत असताना जवळपास बऱ्याच म्हणजे वयोवृद्ध जे बाबा होते त्यांनी सांगितलं की आमचं वय एवढं एवढं आहे आणि घरी असताना आम्हाला गोळी खाल्ल्याशिवाय आम्हाला चालता येत नाही, गोळी खाल्ल्याशिवाय घराच्या बाहेर पाऊल ठेवता येत नाही. परंतु जेव्हा आम्ही भजनात गुंग होतो, जेव्हा आम्ही पालखीत जातो, जेव्हा आम्ही दिंडीत जातो, तेव्हा आमचं काय दुखतं, कुठं दुखतं, कधी दुखतं हे सगळं आम्ही विसरून जातो. आणि ते पैठणला जाताना असू द्या, ते पंढरपूरला जाताना असू द्या, आम्ही देवाच्या नामस्मरणात इतकं गुंग होतो आम्हाला कोणत्याही गोळीची गरज पडत नाही. त्यामुळे मनात प्रश्न येतो की विज्ञानापेक्षा अध्यात्म किती पुढं आहे. म्हणजे खरंच ही आता मला माहिती नाही मी बोलतो ते कितपत तुम्हाला पटतं, परंतु हे म्हणजे फॅक्ट आहे की तुम्ही विचार करा या गोष्टीचा की जी व्यक्ती म्हणते की मी एक जण नाही पुन्हा अनेक जणांशी माझं बोलणं झालं आणि बरेच जण म्हणतात की गोळीशिवाय आमचं पान हलत नाही घरी असताना, मात्र जेव्हा आम्ही भजनात गुंग होतो, जेव्हा आम्ही एखाद्या पालखीमध्ये जातो किंवा एखाद्या अशा प्रकारे देवाच्या सोहळ्यामध्ये जातो, तर आमचं काही दुखत नाही. आम्ही किती दिवस तिकडे जातो राहतो, आम्हाला कोणत्याही गोळीचं ध्यान येत नाही, आम्हाला घरचं ध्यान येत नाही. म्हणजे तो स्वर्गात म्हणजे स्वर्गापेक्षा मोठा आमच्यासाठी आनंद राहतो. बाबा तर बघा किती म्हणजे उंचावरती त्यांची उडी मारत होते ते, आणि त्यांना म्हणजे बऱ्याच जणांना विचारलं तर ते म्हणत होते की उभा राहता येत नाही, इतके गुडघ्यामध्ये त्रास होतो, मणक्यामध्ये त्रास होतो, मानेमध्ये त्रास आहे, डोळ्याने दिसत नाही, चष्मा लावल्याशिवाय डोळ्याने दिसत नाही. एवढं असून सुद्धा ते बघा किती उंचावरती उड्या मारतात आणि सगळं देह भान विसरून जातात आणि देवाच्या नामस्मरणात ते एवढं गुंग होतात.
मी जेव्हा संतांचे वाक्य ऐकतो की मन भारावून जाते की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ह्या अशा रंजल्या गांजल्यामध्ये खरा देव आहे आणि खरंच हे सगळं सोहळा बघून मन हरपून जातं, मन त्याच्यामध्ये गुंग होऊन जातो. हा खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड केला. अनेक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनलवरती आपल्याला टाकायचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. रामकृष्ण हरी.